जबरदस्तीची लग्नगाठ भाग-13. साधना म्हणाली, मिहिका प्लीज जरा रवीला बोलवून आणतेस का? खूप वेळ झाला, फ्लाईट मिस होईल आपली. मी रिसेप्शनवर चेकआउट बघून येते. हां, आल्यानंतर चेकआउट करायला गेलो ना तर आजच्या सगळ्या फ्लाईट निघून जातील मग, साधना मिहिकाला म्हणाली. मिहिका मान डोलावून रवीच्या रूमच्या दिशेने गेली होती. चांगले 4-5 दिवस राहून सगळे निघाले होते. खुशीने या दिवसात खूप मज्जा केलेली होती. नदी, टेकडी, पराशूट मध्ये फिरण्यापासून सगळ्यांनी मनसोक्त आनंद घेतलेला होता. आज त्यांना घरी परत जायचं होतं. नीलम, साधना, मिहिका त्यांच्या बॅग्स पॅक करून त्यांच्या रूम्समध्ये होते. खुशी मोबाईलमध्ये गेम खेळत बसलेली होती, पण रवीचा काहीच पत्ता नव्हता. फोन केल्यावर कळालं की अजून त्याची पॅकिंग बाकी आहे, म्हणून साधनाने मिहिकाला त्याची हेल्प करायला पाठवलं होतं. दरवाजांवर लॉक झालं. रवी दरवाजांजवळ गेला आणि दरवाजाच्या होलमधून दुसऱ्या बाजूला बघू लागला. Mihika, yes Sadhana, you are great, thank you. Ravi स्वतःशीच बोलत होता. साधनाला thanks म्हणाला. रवी पटकन त्याच्या अर्धवट पॅकिंग केलेल्या बॅगजवळ आला. बॅगमध्ये भरलेले कपडे परत बाहेर काढून बेडवर इकडं तिकडं पसरून ठेवले. एक दोन कपडेच आता त्या बॅगमध्ये होते. मिहिकाला डाऊट जाऊ नये म्हणून हा सगळा पसारा करून ठेवलेला होता. रवी दरवाजांजवळ गेला आणि दरवाजा उघडला. मिहिका म्हणाली, ते साधनाने तुम्हाला लवकर खाली बोलावलेलं आहे, फ्लाईटची वेळ होत आहे ना म्हणून. मिहिका रवीला म्हणाली. मिहिकाने आज ऑरेंज कलरची साडी घातलेली होती. खूप सुंदर दिसत होती ती. रवी तिच्याकडे बघतच राहिला. रवी आपल्याकडे बघतो ही भावनाच मिहिकाच्या मनात धडकी भरून गेली. तिने नजर खाली केली, पण पुन्हा नजर वर करून त्याला म्हणाली, येताय ना तुम्ही? रवी म्हणाला, हो हो येतोय ना, पण माझी बॅग अजून पॅक झालेली नाही आहे. मिहिकाच्या धुंदीतून मिहिकानेच त्याला बाहेर काढत विचारल्यावर रवी म्हणाला. मिहिका म्हणाली, मी काही मदत करू का तुम्हाला? मिहिकाने रवीला विचारलं. रवी म्हणाला, हो हो हवी आहे मला तुमची मदत, खूप गरज आहे. रवी चेहऱ्यावर मोठी स्माईल आणत म्हणाला. मिहिकाला जरा नवलच वाटलं, यांना काय झालं काय माहिती, एवढं का खुश होत आहे? मिहिका रवीच्या चेहऱ्याकडे बघत रूममध्ये आली. रवीने हलकासा दरवाजा लोटला, त्याने करून मिहिकाला कम्फर्टेबल वाटू नये. मिहिका रूममध्ये आली. बेडवर नजर केली, सगळे कपडे इकडं तिकडं विस्कटलेले होते. मिहिकाला जरा आश्चर्य वाटलं, कारण रवी कधीच आपलं कोणतंच सामान अशा अवस्थेत ठेवत नाही.
तिने एकदा रवीकडं पाहिलं. रवीने मोठी नकली स्माईल दिली. अरे मी हसतोय काय? रवी, तुझी पॅकिंग झाली नाही. कपडे सगळीकडे पसरलेले आहेत. चेहरा सॅड ठेव. मनातच असा विचार करून रवीने बिचाऱ्यांसारखा चेहरा केला आणि मिहिकाला पाहू लागला. मिहिकाच्या कपड्यांवर आट्या पडल्या. रवीकडे संशयी नजरेने बघत तिने आपली नजर विखुरलेल्या कपड्यांवर टाकली. रवीने जीभ बाहेर काढून वाचलो असे एक्सप्रेशन दिले. काही वेळातच मिहिकाने रवीची पूर्ण बॅग व्यवस्थित पॅक केली आणि रवीकडे पाहिलं. रवी मिहिकाकडे पाहतच होता. त्याची नजर मिहिकाला अस्वस्थ करू लागलेली होती, म्हणून ती लगेच रूमच्या बाहेर पडायला थोडं पुढं आली. रवीने लगेच तिचा हात पकडला. आज पहिल्यांदा रवीने तिचा हात पकडलेला होता. असं म्हटलं तरी चुकीचं नसेल की पहिल्यांदाच कोणत्यातरी परपुरुषाने तिचा हात पकडलेला होता. मिहिकाचे डोळे अचानक बंद झाले, पण काय घडतंय लक्षात येताच लगेच डोळे उघडले. डोळ्यात एक प्रकारची भीती दाटून आलेली होती. तिने स्वतःला शाश्वत केलं आणि रवीच्या हातातून हात सोडवू लागली. पण रवीची पकड मजबूत होती. खूप वेळ प्रयत्न करून पण रवी हात सोडत नाही म्हणून मिहिकाने मागे फिरून त्याच्याकडे पाहत म्हणाली, आपल्याला उशीर होतोय. खुशी, नीलम काकू, साधना आपली वाट बघताय. रवी म्हणाला, ते आपापल्या रूममध्ये TV बघत असतील. रवी म्हणाला. मिहिकाला काहीच कळत नाही. ती गोंधळून रवीकडे बघू लागली. रवी म्हणाला, असं कसं? ते नंतर सांगतो. आधी बस, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. रवी मिहिकाचा हात सोडत म्हणाला. मिहिका अजून गोंधळली. बस. रवीने तिच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे बघत डोळ्यांनीच इशाऱ्यात म्हटलं. मिहिका जवळ असलेल्या सोफ्यांवर बसली. तिच्या बाजूला काही अंतर ठेवून रवीही बसला. मिहिका, तुला इथे मी मुद्दाम बोलवलेलं आहे. हे बॅग पॅक करणं वगैरे सगळं काही नाटक होतं. मला जे बोलायचं आहे ते खूप दिवसापासून माझ्या मनात, माझ्या डोक्यात आहे, पण तुला ते कसं विचारायचं कळत नव्हतं. म्हणून साधनाला मदतीला घेऊन मी हे असं तुला रूममध्ये बोलावलं, कारण त्याशिवाय तू मला एकटं कधीच भेटली नसतीस. रवी मिहिकाकडे बघत बोलत होता, पण मिहिका खाली मान घालून फक्त त्याचं ऐकत होती. हे बघ मिहिका, मला ते इतर मुलांसारखं असं गुडघ्यांवर बसून किंवा ते कॅन्डल लाईट डिनरला घेऊन जाऊन रोमॅन्टिक पद्धतीत स्वतःच्या प्रेमाचा दिखावा नाही करता येत, कारण ते माझ्या स्वभावात नाही आहे. रवी बोलत होता. त्याच्या तोंडून प्रेमाचा उल्लेख ऐकून मिहिकाची नजर त्याच्यावर थिरावली. होय मिहिका, माझं तुझ्यावर प्रेम आहे. असं नाही की अगदी पहिल्याच भेटीत तुझ्या प्रेमात पडलो मी, पण हळूहळू जसं जसं तुला जवळून ओळखू लागलो, तुझ्याबद्दल मनात काहीतरी निर्माण होत गेलं. नंतर जाणीव होऊ लागली की मी तुझ्या प्रेमात पडलेलो आहो. रवी मिहिकाच्या डोळ्यात डोळे घालून बोलत होता, पण त्यांचं बोलणं मिहिकाला अस्वस्थ करत होतं.
ती पटकन उभी राहिली. रवीला आश्चर्य वाटलं. आपण काही चुकीचं केलं का किंवा चुकीचं बोललो का? त्याला त्या काही क्षणात खूप सारे विचार डोक्यात येऊन गेले. तुमच्या मनात काय आहे मला माहिती नाही, पण माझ्या मनात तुमच्याबद्दल काही नाही, मिहिका दुसरीकडे तोंड करून म्हणाली. रवी म्हणाला, काहीच नाही? हे तू माझ्यासमोर माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग ना, तरच मानेल. रवी उभा राहत म्हणाला. मिहिका म्हणाली, हो, काहीच नाही. तुम्ही मला तुमच्या घरात आणलं, मला खुशीची केअरटेकर म्हणून काम दिलं, नंतर मला तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा काम दिलं, माझ्यावर विश्वास दाखवला जे मी विचारसुद्धा करू शकत नव्हते. आज मला या जगासमोर ताट मानेने उभं राहायला तुम्ही शिकवलं. पण माझ्या आणि तुमच्यामध्ये खूप मोठी दरी आहे आणि ही दरी ना तुम्ही पार करू शकता ना माझ्यामध्ये एवढी ताकद आहे. त्यामुळं तुमच्या मनात असलेल्या या सगळ्या भावनांना वेळेत आवर घातली तर खरंच बरं होईल, मिहिका मान खाली घालून म्हणाली. रवी म्हणाला, तू आजकाल जास्त मूव्हीज, सिरियल बघायला लागलेली आहेस का? रवी पॅन्टच्या दोन्ही खिशात हात टाकत म्हणाला. म्हणजे? रवी काय म्हणतो मिहिकाला काहीच कळालं नाही. अगं, हे असले मोठमोठे डायलॉग त्या सिरियल आणि फिल्म्समध्ये छान वाटतात, खऱ्या आयुष्यात नाही गं. मला तू आवडते आणि मला हेही माहीत आहे तुझ्या मनात माझ्याबद्दल सुद्धा त्याच फिलिंग आहे. तुझ्या ह्या नात्याला नकार देण्याचं खरं कारण सांग, नाहीतर तुला तर फार चांगलं माहिती आहे माझा राग. त्या दिवशी त्या गुंडांना कसं पळवून लावलं होतं ते. रवी मिहिकाला शांत पण कडक आवाजात म्हणाला. मिहिका शॉक झाली. म्हणजे यांनी आपल्याला ओळखलं, पण कसं? कोणी सांगितलं असेल का? नाही नाही, कोण सांगेल? राधा आणि माझ्याशिवाय कोणालाच माहिती नव्हतं. मग राधाने सांगितलं असेल का? पण राधा तर बेंगलोरला आहे ना, ती कसं सांगेल? मिहिका आपल्याच मनात तर्कवितर्क लावत होती. हे बघून रवीला किंचित हसायला आलं. रवी म्हणाला, नको विचार करूस जास्त की मला कसं कळलं मी सांगते तुला. त्या दिवशी त्या गुंडाने जेव्हा माझ्या पाठीमागून वार करणार होता तेव्हा तू जोरात किंचाळली. त्यावेळी मी तुला पाहिलं होतं, पण तो गुंड मला मारणार म्हणून त्याच्याकडे वळालो, पण पुन्हा जेव्हा तुझ्याकडे बघायला गेलो तर तू नव्हतीस. त्यानंतर आईने त्या पूल साईडला तुझी ओळख करून दिली, तेव्हा मात्र मी लगेच तुला ओळखलं. पण मला समोर बघताच तुझा झालेला गोंधळ बघून मी तुला काहीच न विचारायचं ठरवलं. रवी गॅलरीच्या ग्रिलला टेकून उभा राहत म्हणाला. मिहिकाला घाम फुटला. तिने उलट्या हाताने कपाळावरचा घाम पुसला. Don't worry. हे सांगण्यामागे तुला बळजबरीने लग्नासाठी होकार मिळवण्यासाठी मी हे सत्य तुला सांगितलेलं नाही आहे.
उलट तू मला तुझ्या मनात कोणत्याही प्रकारचं भय न ठेवता तुझ्या पास्टबद्दल सगळं सांगू शकतेस. मिहिका आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागली. रवीने ते ओळखलं. हो मिहिका, मला माणसं ओळखता येतात. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या प्रेझेंटमध्ये सगळ्या सुखसुविधा मिळूनही, त्या व्यक्तीच्या मनासारखं घडूनही, त्या व्यक्तीच्या मनात दुसऱ्या व्यक्तींबद्दल भावना असूनही ती व्यक्ती प्रत्येक वेळी त्याकडे दुर्लक्ष करत असेल तर समजून जावं, नक्कीच त्या व्यक्तींच्या पास्टमध्ये असं काहीतरी आहे जे ती व्यक्ती कोणाला सांगू शकत नाही. कारण प्रेझेंटमध्ये तर त्या व्यक्तीला नाखुश होण्यासारखं काहीच नाही, बरोबर ना? रवी मिहिकाकडे बघत म्हणाला. मिहिकाच्या डोळ्यातून अश्रू आले. आपल्या साडीच्या पदराशी चाळा करत ती हुंदके देऊन रडू लागली. हातातल्या पिटुकल्या रुमालाने आपले डोळे पुसले. रवीने तिला रडताना बघून पण तिला अडवलं नाही, उलट मनसोक्त रडू दिलं. कदाचित इतके महिने इथे राहिली पण रवी आणि नीलम यांना तिच्याबद्दल तिने कधीच काही सांगितलेलं नाही म्हणून अपराधी वाटत असेल. माझा तलाक झालेला आहे, मिहिका दीर्घ उसासा घेत म्हणाली आणि रवीकडे बघू लागली. पण रवीच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. तो शांतपणे मिहिकाचं म्हणणं ऐकत होता. लहान असल्यापासून खूप हालाकीचे दिवस काढलेत मी. वडील दारूच्या नशेत कायम. आईला मुलगा हवा होता. मी सहावीत असताना आईच्या गरोदरपणामुळे मला शाळा सोडावी लागली. मिहिका आज पहिल्यांदा कोणासमोर आपला भूतकाळ सांगत होती. ती जसं जसं सांगत होती त्याला तिच्या आई आणि काका काकी, तिचे सासरचे सगळ्यांबद्दल राग उफाळून येत होता. तितकंच तिच्याबद्दल आदर आणि प्रेम वाढत होतं. म्हणून मी खुशीच्या एवढ्या जवळ आले, कारण कुठेतरी तो माझा स्वार्थ होता. एक आईचं मन खुशीच्या त्या बोबड्या बोलण्यातून मिहिका ऐकून हळवं झालं. तुम्हाला कोणाला त्रास देण्याचा माझा मुळीच विचार नव्हता. जेव्हा तुम्ही हॉटेलमधून जायचं ठरवलं, मनातून खूप दुःखी झाले होते मी. पण ती आपली नाही, आपण कितीही जीव लावला तरी ती आपल्यासोबत नाही राहू शकत, म्हणून काळजांवर दगड ठेवून मी तिला हॉटेलच्या बाहेर सोडायला आले. पण एवढीशी पोर माझ्यात तिच्या आईला शोधू लागलेली होती. तुम्ही मला स्वतःसोबत येण्यासाठी सांगितलं तेव्हा मनातून फार आनंद झाला मला. असं वाटलं होतं की लगेच हो म्हणावं, पण दुसऱ्या क्षणात विचार आला, नको, या लोकांनी आपल्याबद्दल चुकीचा समज बाळगला तर मी मुद्दाम खुशीला आपल्या ममतेच्या जाळ्यात अडकून आपल्या प्रॉपर्टीच्या मागे आहे, म्हणून मग पुन्हा मन मारून खुशीला स्वतःपासून लांब करत होते. पण जेव्हा खुशीला गाडीतून लांब जाताना बघू लागले, पण मग मात्र माझं मन नाही राहवलं. जे होईल ते होईल, आजपर्यंत एवढं सहन केलं ना तर खुशीसाठी हेही सहन करून घेईल, म्हणून तुमच्यासोबत आले. माझं खरंच यात काहीच हेतू नव्हता. मिहिकाच्या पाठीमागे गॅलरीत उभा राहून ऐकत असलेल्या रवीकडे बघत मिहिका म्हणाली. रवी तिच्या जवळ आला. मिहिका जरा घाबरलेलीच होती. थोडं खाली झुकत तिला बघत म्हणाला, माझा तुझ्यावर विश्वास आहे.
जे तुझ्या पास्टमध्ये झालं ते खरंच विचारांच्या पलीकडेच होतं. पण खुशीबद्दल म्हणशील तर ते तुझ्या डोळ्यातून दिसत आहे आताही आणि त्या वेळही ते प्रेम, ती माया, ममता दिसत होती. म्हणून तर तुला येथे आणलं ना खुशीसाठी. तुझ्या रूपात तिला आई मिळाली. म्हणूनच मी हा निर्णय घेतलेला आहे की ती आपल्याला आता डॅडा आणि मिहिमा म्हणते ना, तर का नाही आपण तिचे खरंच डॅडा आणि मा होऊ नये म्हणून. मिहिकाने गोंधळून त्यांच्याकडे पाहिलं. मिहिका, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. आपण लग्न करून खुशीला कायमचं दत्तक घेऊया, म्हणजे ती आपली मुलगी असेल. रवी मिहिकाच्या गोंधळलेल्या चेहऱ्यांकडे बघत म्हणाला. मिहिका म्हणाली, हे कसं शक्य आहे? मी आता तुम्हाला सांगितलं आहे ना की मी एक डिवोर्सर आहे म्हणून. तुम्हाला माझ्यापेक्षा खूप चांगल्या मुली मिळतील. मी कुठूनही तुमच्या योग्यतेची नाही आहे. तुम्ही प्लीज आपल्या लग्नाचा विचार डोक्यातून काढून टाका. मिहिका रवीपासून लांब होत म्हणाली. रवी म्हणाला, अरे असं कसं डोक्यातून विचार काढून टाकू मी? प्रेम जरी अचानक झालं असलं ना तरी लग्न विचार करूनच करतोय मी. म्हणजे बघ, तू या लग्नाला होकार देशील की नाही? तुझ्या मनात माझ्याबद्दल काही आहे की नाही? बापरे, केवढा विचार केला काय माहिती नाही तुला. जेव्हा तुझ्याकडून माझ्याबद्दल असलेलं प्रेम मला दिसलं तेव्हा तुला आता लग्नाची मागणी घालायला हिंमत केली मी, आणि तू म्हणतेस की विचार काढून टाक डोक्यातून. रवी खोडकर शब्दात मिहिकाला म्हणाला. मिहिका म्हणाली, मी मस्करी नाही करत आहे. मुळात हा मस्करीचा विषय नाही आहे. तुम्ही प्लीज समजून घ्या ना. मी जाते. निघायचं कधी आहे ते साधनाला सांगा, ती सांगेल मला. मिहिका मान खाली घालून म्हणाली आणि जाऊ लागली. रवीने पुढे येत पुन्हा तिचा हात पकडला. रवी म्हणाला, मिहिका, मी मस्करी करत नाही. मला खरंच तुझ्याशी लग्न करायचं आहे. समजून घेण्याचा प्रयत्न कर ना गं. रवी मिहिकाला सगळ्या प्रकारे समजावून झाला, पण मिहिका रवीबद्दल असलेल्या भावनांना नकारत होती. मिहिका त्याला नकार देऊन सरळ तिच्या रूममध्ये गेली. रवी दोन्ही हातांची बोटे एकमेकात गुंतवून कपाळाला टेकून हताश होत बेडवर बसला होता. मिहिका डोळ्यात पाणी घेऊन तिच्या रूममध्ये येताच वॉशरूममध्ये गेली. तोंडावर हात ठेवून रडू लागली. काही वेळाने स्वतःला स्थिर ठेवत ती बाहेर आली. संध्याकाळची फ्लाईट असल्याचं रवीने साधनाकडून मिहिकाला सांगितलेलंच होतं. संध्याकाळच्या फ्लाईटने सगळे घरी आले. घरी आल्या त्यांना रात्रीचे 11 वाजलेले होते. मिहिका आणि घरातले बाकी सगळे घरी पाय ठेवताच मिहिकाला समोर तिचे काका नंदकिशोर आणि काकी रत्नमाला दिसली. ती धावतच त्यांच्याकडे गेली आणि रत्नमालाला मिठी मारून बाजूला होत म्हणाली, काका काकू, कसे आहात तुम्ही? खूप महिन्यांनी तुम्हाला बघते, खरंच खूप छान वाटतंय. मोनू, तू सुद्धा आली आहेस, कशी आहेस बाळा? मिहिका मोनूला मिठी मारत म्हणाली.
नीलम, रवी, खुशी आणि साधना सगळेजण त्यांच्याकडे बघत उभे होते. कोणीच आपापल्या रूममध्ये गेलं नव्हतं. मी ठीक आहे ग ताई, तू कशी आहेस? मोनूने मिहिकाला विचारलं. मिहिकाच्या चेहऱ्यावर काका काकूला भेटून किती आनंद झाला आहे ते दिसतच होतं. मी सुद्धा मस्त आहे, मजेत. काका काकी, तुमची ओळख करून देते आधी. मिहिका नीलमकडे बघून नंदकिशोर आणि रत्नमालाला म्हणाली. अगं तुम्ही आताच प्रवासातून आला आहात ना, जरा फ्रेश व्हा, भूक लागली असणार ना तुम्हा सगळ्यांना. आम्ही आहोत येथेच, आता डिनर सगळे एकत्रच करूया की. नंदकिशोर मिहिका आणि बाकी सगळ्यांना म्हणाले. म्हणजे तुम्ही अजून जेवला नाहीत? नीलम नंदकिशोरला म्हणाली. अहो तुम्ही येणार आहात असं इथल्या तुमच्या माणसांनी सांगितलं म्हणून मग आम्हीही थांबलो. म्हटलं आता तुम्ही आल्यावरच जेवण करूया. रत्नमाला काकी नीलमला म्हणाली. अच्छा ठीक आहे, मग आम्ही सगळे लवकर फ्रेश होऊन येतो, बसा तुम्ही तोपर्यंत, आलोच आम्ही. नीलम रत्नमालाला म्हणाली आणि सगळ्यांना आपापल्या रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन लवकर डिनरला यायला सांगितलं. मिहिकासुद्धा रत्नमाला आणि नंदकिशोरला आलेच म्हणून तिच्या रूममध्ये गेली. थोड्या वेळाने सगळे डायनिंग टेबलवर एकत्र जेवायला बसले. जेवतानाच मिहिकाने सगळ्यांची ओळख करून दिली. अवघडलेपणा लपवत रवीची ओळख करून देणं जरा कठीणच वाटत होतं, पण मान खाली घालून तिने त्याची ओळख करून दिली. रवीने तिची खाली झालेली नजर ओळखली. त्याच्या ओठांच्या कडा किंचित वर झाल्या. साधनाने हळूच त्याला चिमटा काढला. रवीने तिला डोळ्यानेच प्रेमाने दटावलं. जेवण झाल्यावर सगळे झोपायला जाऊ लागले होते. मोनूसुद्धा झोपायला निघून गेली, पण मिहिकाला काका काकींसोबत बोलायचं होतं. सगळे गेल्यावर मिहिकाने काका काकीसमोर विषय काढला. काका काकी, काय झालं? तुम्ही असे अचानक येथे का आलात? काही विशेष कारण? मला माहीत आहे तुम्ही असेच नाही आलात आहात, नक्कीच काहीतरी आहे. काहीतरी झालंय का? सांगा मला काय झालं? मिहिका नंदकिशोर आणि रत्नमालाला म्हणाली. नंदकिशोर आणि रत्नमाला शांत झाले. मिहिका बाळा, आता नको, आता तू फार थकलेली आहेस ना? नंदकिशोर मिहिकाच्या खांद्यांवर हात ठेवत म्हणाला. म्हणजे नक्कीच काहीतरी झालेलं आहे. उद्या नको, तुम्ही मला आताच सांगा काय झालं ते, त्याशिवाय मला झोप नाही लागणार. मिहिका नंदकिशोरच्या खांद्यांवरचा हात काढून आपला हात घेत म्हणाली. अगं एवढं गंभीर असं काही नाही, तोडकं मोडकं आहे. तू उगाच कसलं टेन्शन घेऊ नकोस बाळा, उद्या सांगते ना मी तुला. आत्ता प्लीज जाऊन झोप तू. नंदकिशोर मिहिकांच्या हातांवर थोपटत म्हणाला. तोडकमोडक असं मला तरी तुमच्या चेहऱ्यावरून वाटत नाही, पण तुम्ही सांगताय म्हणून आता ठीक आहे. पण उद्या नक्की सांगा मला, काय खरं आहे ते नक्की सांगा. मिहिका नंदकिशोरला हसून म्हणाली आणि दोघांना त्यांच्या रूममध्ये सोडून स्वतःच्या रूममध्ये निघून गेली. रूममध्ये येताच थांबवून ठेवलेले अश्रू रत्नमालाच्या डोळ्यातून झराझरा वाहू लागले.
होईल ना हो सगळं ठीक? मिहिका करू शकेल ना आपली मदत? रत्नमाला नंदकिशोरांच्या छातींवर डोकं ठेवून रडत म्हणाली. रत्नमाला म्हणाली, होईल सगळं ठीक. मिहिकांकडे आपण मदतीसाठी आलो आहोत, पण एक लक्षात ठेव, जर मिहिका आपली मदत नाही करू शकली तरी तिचा राग करायचा नाही, कारण ती फार जास्त काही करू शकणार नाही. पण बघू, तीच आपली शेवटची आस आहे. नंदकिशोर रत्नमालीच्या पाठींवर हात ठेवत म्हणाला. मला माहीत आहे हो, तिच्या वतीने तिला जमेल तेवढी ती प्रयत्न करेल, पण काळजी तर वाटणारच ना. रत्नमाला नंदकिशोरला म्हणाली. काही वेळाने दोघे बिछाण्यावर पडले. उद्या आपण मिहिकांसोबत बोलूया, झोपताना नंदकिशोर रत्नमालाला म्हणाला. दुसऱ्या दिवशी सगळे नाश्त्याला डायनिंग टेबलवर जमले होते. नाश्ता झाल्यावर रवी ऑफिससाठी निघाला. त्याच्या पाठोपाठ मिहिकासुद्धा त्याच्यासोबत जाण्यासाठी निघाली होती. नंदकिशोर आणि रत्नमाला जरा गोंधळले, कारण जर मिहिका ऑफिसला गेली तर रात्रीशिवाय तिच्यासोबत बोलता येणार नाही आणि दिवस वाया घालून चालणार नाही. मिहिकाला आपल्यासोबत येताना बघून रवी तिला म्हणाला, तू तुझे काका काकी इथं असेपर्यंत सुट्टी घेतलीस तरी चालेल. तसंही त्यांच्या चेहऱ्यांकडे बघून वाटतंय ते फार दिवस येथे थांबण्याच्या विचारात नाही आहेत आणि काही दिवस त्यांना तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे, म्हणून तू ते असेपर्यंत त्यांच्यासोबत थांब. एवढं बोलून रवीने मिहिकाला एक छान स्माईल दिली आणि तो निघून गेला. मिहिका मान खाली घालून त्यांचं ऐकत होती. तो जाताच तिने मान वर करून त्यांच्याकडे पाहिलं. खरं तर तिलासुद्धा तिच्या काका काकींसोबत आणि मनूसोबत टाईम स्पेंड करायचा होता. शिवाय आल्यापासून सतत तिला वाटत होतं की काका काकीला आपल्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण रवीला ऑफिस सोडून असं घरी राहणं नाही आवडणार तर म्हणून ती काहीच बोलली नव्हती. पण आता तिच्या मनातलं ओळखून त्यानेही तिला घरी राहायची परमिशन दिली होती. काका काकी आणि मनू खूप खुश झालेले होते. आता त्यांना तिच्याशी व्यवस्थित बोलता येईल. दुपारच्या जेवणानंतर मिहिका काका काकींच्या रूममध्ये आली. मनूसुद्धा तेथेच होती. काका काकी, काही झालंय का? तुमच्या मनात काहीतरी वेगळं आणि ओठांवर काहीतरी वेगळं असं जाणवतंय मला. तुम्ही आल्यापासून माझ्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करताय, मिहिका काका काकीला म्हणाली. नंदकिशोर आणि रत्नमाला तिच्याकडे आश्चर्याने बघू लागले. बोला ना काका, काय झालं? सगळं ठीक आहे ना? मिहिका रत्नमालाला सोफ्यांवर बसवत नंदकिशोरकडे बघत म्हणाली. मिहिकाच्या विचाराने रत्नमालाचा दाबून ठेवलेला अश्रूंचा बांधा फुटला आणि ती ढसाढसा रडू लागली. रत्नमालाच्या अशा रडण्याने मिहिका घाबरली. काहीतरी ठीक नाही आहे मिहिका, आपली कावेरी, रत्नमाला रडत रडत म्हणाली. कावेरीचं नाव ऐकताच मिहिकाच्या काळजात धस्स झाली. कावेरी, काय झालं कावेरीला? मिहिका रत्नमाला आणि नंदकिशोरला घाबरत विचारू लागली. नंदकिशोर तिथल्याच सोफ्यांवर धपकन बसला. आपली कावेरी, ड्रग्ज बाळगण्याच्या आरोपांखाली जेलमध्ये आहे. नंदकिशोर रडत मिहिकाला सांगू लागले. काय? पण ती तर गुवाहाटीला शिकायला गेली होती ना? मग हे ड्रग्ज वगैरे? मिहिकाला धक्काच बसला. ती गुवाहाटीला शिकत होती, पण काय, कसं, कुठून, कसले, कोण मित्रमैत्रिणी तिला भेटल्या काहीच कळालं नाही. विचारपूस केली तेव्हा कळालं की तिच्या कॉलेजचे तिच्यासोबत जे मित्रमैत्रिणी होते ते सगळ्यात मोठ्या कुटुंबातले, त्यांना सगळ्यांना हे असले नाद. त्यांनी तिला सुद्धा ड्रग्जची सवय लावली. आम्ही तिला फार जास्त काही पैसे पाठवत नव्हतो. तिच्या शिकण्यासाठी आणि तिला काय हवं नको असेल तेवढेच पैसे तिला दर महिन्याला तिच्या अकाउंटमध्ये जमा करत होतो. सुरुवातीला ती बंड्या घरातील मुलं तिच्या ड्रग्जचा खर्च करत होते, पण नंतर नंतर ते तिला ड्रग्जसाठी पैसे किंवा ड्रग्ज देण्यात नकार देऊ लागले. आम्ही दिलेल्या पैशातून ड्रग्ज घेणं मुश्किल होतं, म्हणून मग त्या मुलांनी तिला ड्रग्ज आणण्याचं काम दिलं. बदल्यात तिला ड्रग्ज देत. कावेरी ड्रग्जच्या आहारी जाऊन ते काम करू लागली आणि एक दिवस तिला पोलिसांनी रंगेहात पकडलं. बोलता बोलता नंदकिशोरला सुद्धा रडू कोसळलं. मिहिकाने तोंडावर हात ठेवला. तुम्ही मला हे आधी का नाही सांगितलं कधीच? आपण तिला घेऊन आलो असतो इकडं लगेच. मिहिका उभं राहत रत्नमाला आणि नंदकिशोरकडे बघत म्हणाली. आम्हालाच हे इतक्या उशिरा कळालं की तोपर्यंत सगळं हातातून निसटून गेलं होतं. आम्ही जेव्हा जेव्हा तिला कॉल करायचो ती व्यवस्थित बोलायची, पण जेव्हा ती ड्रग्जच्या अधीन असायची तिचे ते मित्रमैत्रिणी ती अभ्यास करून झोपली असं सांगायचे. आम्हाला आधी ते खरं वाटायचं, पण नंतर रोज असंच उत्तर येऊ लागलं. रत्नमाला मिहिकाला सांगत होती, आम्हाला थोडा संशय आला म्हणून मग मी तिला न कळवता गुवाहाटीला गेलो तिच्या हॉस्टेलवर. पण तेव्हा कळालं तिने ते हॉस्टेल केव्हाच सोडलं. ती तिच्या कोणत्या तरी मैत्रिणीच्या घरी राहते. हॉस्टेलमध्ये विचारलं, त्या हॉस्टेलमध्ये तिच्या काही मैत्रिणी होत्या. त्यांना विचारलं की कावेरी तिच्या ज्या मैत्रिणीच्या घरी आता राहते तिथला ॲड्रेस द्या म्हणून. पण कोणालाच त्या मैत्रिणीचा ॲड्रेस माहिती नव्हता. कुठं विचारणार, कोणाला विचारणार? कोणाचं तरी काही तिकडं आपल्या ओळखीचं, शिवाय पोलिसात कंप्लेंट करायची तर कशी करणार? कावेरी कुठं हरवली होती थोडी ना माहिती होती. ती तिच्या मैत्रिणीच्या घरी होती. पोलिसांना काय सांगणार होते? इकडं तिकडं दिवस राहून कावेरीला शोधू शकत होतो तितके दिवस शोधण्याचा प्रयत्न केला, पण फार दिवस नाही राहता आलं. मग आलो परत. नंदकिशोर सोफ्यांवर बसून डोक्याला हात लावत म्हणाले. काही दिवसांनी गुवाहाटीच्या पोलिसांचा मला कॉल आला. जे त्यांनी सांगितलं ते ऐकून डोकं काम करायचं बंदच पडलं. पोलीस पुढं काय बोलत होते काहीच कळत नव्हतं.
कसंबसं स्वतःला सावरत मी रत्नमाला आणि मोलूला घेऊन त्याच दिवशी गुवाहाटीच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पाहिलं तर कावेरी त्यांच्या तुरुंगात एका कोपऱ्यात बसलेली होती. नंदकिशोर पुढे म्हणाला, अगं बघवलंच नव्हतं तिची अवस्था. काळे निळे झालेले तिचे ते डोळे सतत झोपेत असल्यासारखे वाटत होते. विखुरलेले केस, सुकलेले ओठ, हातांवर कसल्या त्या सुया टोचलेल्या जखमा. खूप बदललेली होती गं आपली कावेरी. पोलिसांना सांगितलं आम्ही की आमची कावेरी अशी नाही आहे, कोणीतरी तिला फसवतंय. पण कोणीच काही ऐकून घ्यायच्या तयारीतच नव्हतं. रत्नमाला रडत रडत सांगू लागली. तिचं रडणं मिहिकाला बघवत नव्हतं. आम्ही 2 दिवस तेथेच होतो, कारण 2 दिवसांनी तिची कोर्टात हजेरी होती. कोर्टात पोलिसांनी सांगितलं की तिच्याकडे 500 ग्रॅम गांजा आणि कोकेन सापडलं, त्यामुळं तिला बेल मिळणंसुद्धा मुश्किल आहे. काही सुचत नव्हतं आम्हाला. कसं तरी तिला या सगळ्यातून बाहेर काढायचं. नंदकिशोर म्हणाला, मिहिका म्हणून आम्ही तुझ्याकडे आलो आहोत. प्लीज आम्हाला मदत कर ना. खरंच खूप उपकार होतील ग तुझे. रत्नमाला मिहिकाच्या जवळ जाऊन तिचा हात हातात घेत म्हणाली, माझ्या हातात असेल तर मी नक्की करेल मदत काकू. सांगा ना काय करू तुमच्यासाठी. मिहिका लगेच तयार झाली. तिचं असं बोलणं नंदकिशोर आणि रत्नमालाला भावूक करून गेलेलंच होतं. तुझे साहेब आहेत ना रवी, त्यांना सांगून बघ ना काहीतरी होतंय का म्हणून. ते खूप मोठे आहेत ना, त्यांच्या खूप साऱ्या ओळखी असतील. तू त्यांना सांग ना बाळा एकदा. त्यांना आपल्या कावेरीला त्या तुरुंगातून बाहेर काढायला सांग. ते आपल्या ओळखीने नक्की बाहेर काढतील आपल्या कावेरीला. करशील ना मिहिका? प्लीज मिहिका, आम्ही खूप आशा घेऊन तुझ्याकडे आलो आहोत. रत्नमाला मिहिकाला हात जोडत म्हणाली होती. मिहिकाने लगेच तिचे हात खाली केले आणि म्हणाली, काकू प्लीज असं नको ना करूस. माझ्या आईवडिलांनी मला वस्तू समजून विकून टाकलं. तिथे तुम्ही दोघं माझ्यासाठी धावून आलात. मला माहीत नाही रवी साहेब आपल्याला मदत करतील की नाही, पण मी त्यांना नक्की आपल्या कावेरीला सोडवायला मदत करण्यासाठी विनंती करेल. नंदकिशोर आणि रत्नमालाच्या चेहऱ्यांवर आनंद पसरला. मिहिका रत्नमाला आणि नंदकिशोरला आराम करायला सांगून तिच्या रूममध्ये गेली. बाल्कनीत उभी राहून विचार करू लागली होती. एवढं सगळं काका काकींच्या आयुष्यात घडलं, पण आपल्याला यातलं काहीच नाही माहिती पडलं. कसं माहिती नाही पडणार? बेंगलोरला गेल्यानंतर आणि इथे या घरात आल्यापासून आपण काका काकूला कितीतरी वेळा असा फोन केलाच नव्हता. त्यांना तर आपला इथला पत्तासुद्धा राधाकडून मिळालेला होता. आपण इतके कसे स्वार्थी झालो आहोत? माझ्यावर काका काकूंचे खूप उपकार आहेत. इतके दिवस माझ्याकडून चूक झाली, पण आता नाही करणार. मी माझ्या वतीने जेवढी होईल तेवढी मदत नक्कीच करेल.
मग त्यासाठी जे वाटेल ते मी करेलच. मला उद्याच रवी साहेबांशी बोलायलाच हवं. मिहिकाने मनात पक्कं केलं आणि रवीला फोन करून सांगू लागली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.